नमस्कार, मी किरण, Global Maharastra twenty four न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आयुष्यभर उपासकांच्या भोजनावर वाढलेल्या भिक्खूंना बौद्ध विरोधी मुख्यमंत्र्यांचे भोजन घेताना काही कसं वाटलं नाही? भीमराव हत्तीअंबीरे यांचा भीमटोला. सव्वादोन वर्षांपासून या राज्यात महायुतीचं सरकार आहे. पंधरा टक्के लोकसंख्या असलेल्या आंबेडकरी समाज व अनुसूचित जाती समाजाच्या कल्याणासाठी असलेल्या खात्याला पूर्णवेळ समाजकल्याण मंत्री न देऊ शकलेले, राज्यातील हजारो आंबेडकरी व अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना स्वाधार शिष्यवृत्तीपासून वंचित ठेवणारे, आठशेपेक्षा अधिक पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांना दोन वर्ष आंदोलने, उपोषणे, मोर्चे करूनही अधिछात्र वृत्तीपासून वंचित ठेवणारे, राज्यभरात प्रशिक्षण देणाऱ्या तीस मागासवर्गीय संस्थान बंद करून त्यांच्यामध्ये काम करणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांची उपासमार करणारे, बार्टीमार्फत सुरू असलेले प्रशिक्षण बंद पाडून लाखो विद्यार्थ्यांना प्रशिक्षणापासून वंचित ठेवणारे, चारशे पाचशे मागासवर्गीय गरीब भोजन ठेकेदारांना भोजन पुरवठ्यातून हद्दपार करणारे व तीन मोठ्या कंपन्यांकडून शेकडो कोटींचा मलिदा घेणारे, पुस्तक खरेदी, फर्निचर खरेदी आदीमध्ये कोट्यावधींचा घोटाळा करणारे, राजर्षी शाहू महाराजांच्या जयंती कार्यक्रमामध्ये भ्रष्टाचार करणारे, रमाई घरकुल योजनेला निधी न देणारे, अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत पीडितांना मदतीपासून वंचित ठेवणारे, मागासवर्गीयांना सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये विवाह केल्यास कन्यादान योजनेतून मिळणाऱ्या निधीपासून वंचित ठेवणारे, समाज कल्याण खात्यात शेकडो कोटींची लूट करून हैदोस माजवणाऱ्या माजी समाज कल्याण सचिव सुमंत भांगेला पाठीशी घालणाऱ्या शिवाय आपली कामे नीटपणे न करणाऱ्या व अधिकारी कर्मचाऱ्यांवाचून अर्धे रिकामे असणाऱ्या समाज कल्याण खात्याच्या माथी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना मारून समाज कल्याण खात्याला टुरिस्ट एजंट बनवणारे व अशा अनेक बाबींना जबाबदार असणारे व आंबेडकरी समाजाला वंचित ठेवणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी भिक्खू संघ चिवरदान, भोजनदान देण्या घेण्यासाठी जातो, याबद्दल आंबेडकरी जनतेमध्ये संतापाची तीव्र लाट निर्माण झाली आहे. जो आंबेडकरी समाज भिक्खू संघाला आयुष्यभर सर्वतोपरी सांभाळतो, त्या आंबेडकरी समाज उपासकांना अडचणीत आणणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानावर भोजनदानासाठी गेलेल्या भिक्खू संघाचा मी तीव्र निषेध करतो, अशी पाथरी येथे वंचित बहुजन आघाडीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. या प्रसंगी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष भीमराव हत्तीअंबीरे म्हणाले, सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी होते. पुढे बोलताना हत्तीअंबिरे म्हणाले की आंबेडकरी समाज अडचणीत असताना दीड दोन वर्षांपूर्वी भिक्खू संघ मुख्यमंत्र्यांकडे गेला असता व समाजाच्या न्याय हक्काचे प्रश्न मांडून समाजाला न्याय मिळवून दिला असता तर आज समाजाने त्यांना डोक्यावर घेतलं असतं. हजारो कोटींचा भ्रष्टाचार करून पंधरा दहा हजार अशी एका मागासवर्गीय अधिकाऱ्याने पंधरा हजाराचं पाकिट देऊन त्यात मुख्यमंत्र्यांनी दहा हजाराची भर टाकून अशी पंचवीस हजारांची भीक दिली. ती यांनी आनंदाने स्वीकारली याची आम्हाला खंत वाटते. राजा प्रसेनजीत सारख्या दानी आणि विद्वान राजासोबत एका गद्दाराची तुलना करून भिक्खू संघाने आपली आहे नाही ती सुद्धा घालवली आहे. बोटावर मोजण्या इतक्या आंबेडकरी कार्यकर्त्यांकडून आपला सत्कार करून घेणं, भिक्खू संघाला भोजनदान देणे यामुळे आंबेडकरी जनता भुलून विधानसभेच्या निवडणुकीत महायुती मतदान करेल या विश्वासात मुख्यमंत्र्यांनी राहू नये. ज्या आंबेडकरी जनतेला सव्वा दोन वर्ष महायुती सरकारने अक्षरशः छळलं आहे त्यांना आंबेडकरी जनता घरी बसवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष शामराव ढवळे, देविदास मस्के, मिलिंद तुपसमिंद्र, संजय हजारे, शशिकांत पंडित, बापू घनगाव, आत्मारा रणखांबे, रामेश्वर पंडित, हनुमान पंडित यांच्यासह बहुजन आघाडीच्या प्रमुख कार्यकर्त्यांसह हजारो कार्यकर्त्यांनी पक्ष पक्षप्रवेश केला. प्रसंगी पक्षाचे तालुकाध्यक्ष एकनाथ शिंदे, ॲडव्होकेट संतोष लाडाने, रावसाहेब मोकाशे, दत्ताराव मायदळे, सिद्धार्थ शशिकांत हत्तीअंबिरे यांची उपस्थिती होती. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Chhatrapati Sambhajinagar, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
बहिऱ्यासारखं. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार आणणारे मायावतीजी आणि आपले नेते. नाव मोठं, लक्ष खोटं. अरे तुम्ही मदत कोणाला करता? मी अनेकदा सांगितलं, जेव्हा लोकसभेच्या निवडणुका होत्या तेव्हा क्रिकेट मॅच पण सुरू होती, होती की नाही? बरेच तरुण मंडळी, तुम्ही I P L cricket match बघता की नाही? क्रिकेट मॅच मध्ये मॅच फिक्सिंग होती आणि जिंकण्यासाठी तिथे एक कोटी मिळतात, तर हारण्यासाठी किती किती मिळतात? हारण्यासाठी दहा कोटी मिळतात. जिंकण्यासाठी किती, हारण्यासाठी किती? मग आपला गडी चार चार निवडणुका जर हरतच असेल, एखाद्या वेळी गडी हरला तर आपण समजू शकतो की गड्यामध्ये खेळामध्ये दोष आहे. जेव्हा चार चार वेळा गडी ठरवून हरायला तेव्हा समजायचं की दाल में कुछ काला है.
दाल में काला नहीं, सारी दाल यहाँ काली है. मित्र, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार तुमच्या शेजारच्या तालुक्यातले काय होते, डक होत, हवामान काय पाण्याचा अंदाज, त्यांच्या निवडणुकीतला अंदाज चुकला, पण बराच अंदाज खराही ठरला. कारण निवडणुकीमध्ये पराभूत झालेला उमेदवार, मी बी एकदा पराभूत झालो होतो, खासा पराभूत झाले होते. निवडणुकीमध्ये पराभूत झालेला उमेदवार महिनाभर घराच्या बाहेर पडत नाही. लोकांचे देणे असतात, लोकांना भेटायचं असतं, भेटायलाही होतं आणि माणसाला भेटावं नाही वाटत. पण आपला वंचित बहुजन आघाडीचा ढवळे साहेब तुमचा उमेदवार निवडणूक हरल्याच्या तिसऱ्या दिवशी मला दिल्लीच्या विमानतळावर भेटला आणि कुठे चाललो म्हणे, तर मी काश्मीरला चाललो विथ फॅमिली. काश्मीरला गेला. मला मी माझ्या मी म्हणलं कुठं काश्मीर, परभणीचा उमेदवार काश्मीरला चालला. मित्र, पैसे राहतात पडल्यावर, आले कुठून पैसे? तुम्ही लातूरच्या उमेदवाराचं सगळीकडे पाहिलं की नव्या नव्या गाड्या घेतल्या, नव्या नव्या गाड्या. आपल्या समाजाला गृहीत धरायचं, आपल्या समाजाला मूर्ख बनवायचं आणि भारतीय जनता पार्टी सोबत, आर एस एस सोबत संधान साधायचं आणि कायम आपल्या लोकांना सत्तेपासून वंचित ठेवायचं. हे राजकारण बंद करण्याचं काम श्याम ढवळे आणि तुम्ही सगळ्यांनी केले, त्याचा मला अत्यंत आनंद आहे. येऊन वर्षावर भोजनदानासाठी गेला, धम्मदानासाठी गेला, चिवरदानासाठी गेला. ज्या मुख्यमंत्र्यांनी सव्वा दोन वर्षात समाज कल्याणला मंत्री दिला नाही, आपल्या समाजाचं कुठलंही काम केलं नाही, दोन वर्षापूर्वी मुख्यमंत्र्यांनी भिक्खू संघाला भोजनदान दिलं असतं आणि आपल्या समाजाचे प्रश्न सोडवतो असं जर म्हणलं असतं तर आपल्याला चांगलं वाटलं असतं की नाही? आज निवडणुकीच्या तोंडावर भिक्खू संघाला भोजन देणारे मुख्यमंत्री आणि आयुष्यभर आपण उपास उपासकाने भिक्खूला कोण सांभाळतं? कोण सांभाळतं भिक्खूला? जोरात बोला. हा, काय बिर्याणी तयार आहे, आवाज बसू नका, पाऊस येणार नाही. भिक्खूला आपण सांभाळतो, पण आता मतदानाच्या वेळेस भिक्खूला मुख्यमंत्री भोजन दाव दिला, ते भोजन घ्यायला चालेल.
ज्या मुख्यमंत्र्यांनी आंबेडकरी विचाराच्या, आंबेडकरी समाजाच्या ताटात सव्वा दोन वर्ष वीस घालवलं, त्याचं जेवण भिक्खू संघाने घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ते भिक्खू येतील, महायुतीला मदत करा म्हणतील. पण मित्र हो, आता महायुतीला आपल्याला, कारण सव्वा दोन वर्षात विविध कारणाने आपल्याला छळलंय, त्यांना सगळ्याला घरी बसवण्याचं आपल्याला काम करायचंय आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारावर काम करणाऱ्या महाविकास आघाडीला निवडून आणायचे.